दादा जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय, जय टायगर. बोला.
दादा माझी एक हेल्प होती. मी कंधार तालुक्यामध्ये कुरुळा सर्कलमध्ये दैठणा गाव म्हणून आहे माझं, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्ह्यामधून बोलतोय का?
हां.
बरं, नाव काय आपलं पूर्ण?
दादा ते रामेश्वर ढवळे.
रामेश्वर टवळे.
हां. मी लातूरमध्ये 1-1.5 वर्ष मी जॉब करत होतो जिओमध्ये.
बर. बर.
तर मला त्यांनी 22,000 रुपये पेमेंट देत होते आणि मला दुसरीकडे 30,000ची ऑफर आलेली, मी गेलेलो तिकडं.
बर.
तर ह्या लोकांनी माझं पेमेंट मे महिन्यामधलं अडकून धरले.
बर.
त्यांनी आज होईल उद्या होईल म्हणून त्यांनी जुलैच्या महिन्याला आतापर्यंत त्यांनी पेमेंट केलं नाही.
बर. अच्छा.
हां दादा.
जुलैच्या कुठल्या महिन्यात?
मे महिन्यातलं पेमेंट आहे.
कुठे पेमेंट कुठे आहे?
लातूरमधलं जिओ कंपनी.
लातूरमध्ये. पेमेंट का देत नाही तुझे पेमेंट का?
हां. पेमेंट त्याने काय म्हणतं, त्यांच्या गाडीचं पेमेंट माझ्या अकाउंटला येत होतं आणि त्यांनी मला विचारलं पण नाही तुझ्या अकाउंटला गाडीचं पेमेंट येते म्हणून. त्यांनी वर महिन्याच्या महिन्याला गाडीचं पेमेंट यायचं आणि मी त्यांना ट्रान्सफर करायचं. पण त्यांनी आता त्याने काय म्हणतात की तुझ्यामुळं माझं गाडीचं पेमेंट अडकले आणि मलाच त्यानं जोरात बोलतात. आज होईल उद्या होईल म्हणतात. त्यानं दोन महिने झाले आणखी पेमेंट केलं नाही. आणखी तेच म्हणतात की तुझ्यामुळं पेमेंट अडकले माझं. त्यानेच मला आणखी उलट बोलतात. रणजित गाडवे म्हणून आहे मॅनेजर जिओमधला.
रणजित
रणजित गाडवे.
रणजित खाडवे?
गाडवे गाडवे.
रणजित घाडवे का?
हां.
बर, काय म्हणताय त्याने?
त्याने तेच म्हणतात त्याने की तुझ्यामुळं माझ्या गाडीचं पेमेंट अडकले आणि मलाच उलटं बोलतात त्याने. आणि ते प्रताप कंपनी म्हणून वेंडर आहे, ते त्यांचे HRचे नंबर दिलेत पण त्याने कधी लाईनवर घेतले नाहीत, मला बोलले नाहीत. माझा नंबर लावला की ब्लॉक लिस्टमध्ये टाकायला त्याने नंबर.
बर.
मला हेल्प भेटेल का दादा?
हो. काय म्हणतो?
मला हेल्प भेटेल का म्हणलं?
हो, भेटेल भेटेल, हेल्प भेटेल. कुठल्या कंपनीमध्ये काम केलं म्हणतो?
वेंडर आहे प्रताप कंपनी म्हणून आणि त्याने जिओचं टेंडर घेतलेले आहेत म्हणजे चालवायला.
बर.
आणि जिओ तिथंच होतं जिओ कंपनीमध्ये. आता ते म्हणते 2 महिने झालं होईल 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 म्हणाले, 2 दिवस होईल, 4 दिवस होईल. जुलैच्या महिन्यात 15 दिवस झाले तरी पेमेंट आलं नाही माझं मे महिन्यातलं.
आणि मलाच उलटं बोलतात त्याने जोरात,
काय उलट बोलतात?
तुझ्यामुळं पेमेंट अडकले, आम्ही काय चुती आहो काय, तू सोडून गेला, आणि असे काही काही बोलतात त्यांना उलट.
तुझ्यामुळे पेमेंट अडकले म्हणतात का?
हां. आणि त्याने मला म्हणले पण नाही की तुझ्या अकाउंटला माझे गाडीचं पेमेंट येत आहे म्हणून. त्यानं अकाउंट पण मला बी सांगून अकाउंट दिलं नाहीत माझ्या गाडीचं, तरी पण त्याला मी माझ्या इमानदारीनं त्यांचं पेमेंट मी क्लिअर करत होतो.
बर.
आता त्यांना म्हणतात की तुझ्यामुळं माझं पेमेंट अडकलं, तुझ्यामुळं आम्हाला त्रास व्हायला आहे, आम्ही कसं करणार आता, हे नाच मला उलट हे करतात, बार बार मला फोन करू नको.
मला नेमकं तुमच्या पेमेंटचा विषय कळाला नाही मला.
हां दादा,
नेमकं तुमच्या पेमेंटचा विषय मला कळाला नाही म्हणलो.
पेमेंटचा इश्यू असा आहे, मी म्हणजे 1.5 वर्ष झालं मी जिओ कंपनीमध्ये लातूरमध्ये होतो.
बर.
हां, आणि त्यासाठी मी मला दुसरीकडे ऑफर आलेली, मी दुसरीकडे गेलो, यांना रिझाईन टाकलो. मी माझं 22,000 रुपये पेमेंट होतं इथं लातूरमध्ये. तर मला दुसरीकडे 28,000ची ऑफर आली, मी त्यांना रिझाईन टाकून मी गेलो. गेल्याच्या नंतर त्यांनी माझं पेमेंट होल्ड करून ठेवले आणि मलाच म्हणतात उलटं तुझ्यामुळं पेमेंट अडकलं आमच्या गाडीचं. गाडीचं पेमेंट माझ्या अकाउंटला येत होतं त्यांच्या गाडीचं. परत आणि मलाच उलटं बोलतात त्यांनी, आम्ही चुती आहो काय, आम्ही पागल आहो काय, असंच मला त्रास त्रास देऊ देऊ बोलतात त्यांनी. मला तुम्हाला फोन करू नको, तुझं तू बघ. आणि प्रताप कंपनी जे आहे त्यांचं जिओचं टेंडर घेतलेलं आहे चालवायला, आणि त्याच्या HRचे नंबर दिले, ते सगळे HR number होईल होईल म्हणून त्यानं एक बार कॉल केला की त्यानं माझा नंबरच ब्लॉकलिस्टमध्ये टाकून ठेवलेले
कुणी?
त्या HRने, प्रताप कंपनीने. आणि रणजित गाडगेला फोन केला का त्यानं मला असं उलटं बोलतात ते.
हरामखोर साले काम करून घेतात ना असं नाटकं करतात.
असंच करतात.
मग तेच ना, काम करून घेतात ना असं नाटकं करतात.
दादा तेवढी हेल्प करा की, मी ते रणजित गाडगेचा नंबर देतो मी, त्यांच्याशी बोला की.
किती महिन्याची पेमेंट आहे?
ॲग्रीमेंट एका महिन्याचंच पेमेंट आहे, ॲग्रीमेंट केले नाही त्याने माझं. माझं ॲग्रीमेंट ह्याच्यासाठी केलं नाही की ह्यांचं पेमेंट, माझं जर ॲग्रीमेंट केलं असतं तर ह्यांच्या गाडीचं पेमेंट येत नाही, त्याच्यामुळं त्याने माझं ॲग्रीमेंट केलं नाही.
बर.
हां दादा.
बर.
मग काय करा का? हॅलो.
आता त्या रणजित गाडवे म्हणून आहे, ते त्यांना जरा लाईनवर घेऊन जरा बोला की.
हो हो.
नंबर देऊ का त्यांचा?
वहिनी, वहिनी, ठीक आहे. एक चिकन पिझ्झा आहे आणि एक व्हेजमध्ये आहे बघा. हॅलो.
हां दादा.
एक मिनिट चालू राहू दे. हॅलो.
हां दादा.
पेमेंट देणाऱ्याचं नाव काय म्हणलो?
रणजित गाडवे.
रणजित गाडवे. तुमचं पूर्ण नाव?
रणजित गाडवे इंजिनियर आहे तो जिओचा, आणि तोच एम्प्लॉय म्हणजे माणसं ठेवायचे, काढायचं, त्यांचं पेमेंट किती द्यायचं ते त्यांनाच ठरवतात. आणि त्यांनाच मला काय म्हणतात, ते माझ्या हातात नाही, काय करायचं ते, ते HRला बोल आणि तुझं तू सॉल्व कर म्हणतात.
बरं बरं. तुमचं पूर्ण नाव काय?
माझं रामेश्वर ढवळे, नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुका.
रणजित कंधार तालुका का?
हां, कुरुळा सर्कलमध्ये दैठणा गाव आहे.
रणजित गाडवे. रणजित गाडवे कुठला आहे प्रॉपर?
प्रॉपर उस्मानाबादचा आहे, पण ड्युटी त्यांना लातूरमध्ये करते, म्हणून त्याच्याच हातामध्ये आहे सगळं लातूरचं नेटवर्क.
किती पेमेंट किती आहे नेमकं?
माझं 22,000
किती महिन्याचे?
एक महिन्याचं आहे.
मग देत नाही म्हणते, काय म्हणते त्यांना?
त्यानं एकच म्हणते, त्यानं होईलच पेमेंट म्हणते, आणि मलाच म्हणते की त्यानं बार बार मला फोन करू नको, त्रास देऊ नको, माझ्या आमच्या गाडीचं पेमेंट अडकले, आम्ही कसं करणार, तुझ्यामुळं त्रास झाला आहे आम्हाला, असं म्हणते ते. आणि मला विचारून पण अकाउंट नंबर दिले नाहीत माझा. त्यांच्या मनानं अकाउंट नंबर दिले तर माझं हे करून टाकले त्यांनी.
म्हणजे दुसऱ्याच्या अकाउंटला पेमेंट पडले असं म्हणता का?
हां, म्हणजे त्यांच्या गाडीचं पेमेंट आणि माझ्या गाडीचं पेमेंट माझ्याच अकाउंटला यायचं. पण मग यांना मी डिझाईन टाकून दिलं, त्यांना माझं पेमेंट होल्ड करून ठेवले. मे महिन्यातलं पेमेंट आहे, जून गेला आणि जुलै पण आला आहे, आणि दुसरं पेमेंट लोकांचं झालं तरी पण माझं म्हणते होईल 4 दिवसाला, 2 दिवसाला, तू आम्हाला फोन करून त्रास द्यायला काय, त्यांनी ज्याचे नंबर दिले त्याला कॉल कर, आम्हाला कॉल करू नको, माझा आणि तुझा काही संबंध नाही.
वहिनी, मला काळे चप्पल कसं छे? हॅलो.
हां दादा.
आता नेमकं काय म्हणते, देतो म्हणते का काय नाही म्हणते त्यांना?
त्याने देतोच म्हणाले, 2 महिने झालं, पण कधी होईल ते सांगतच नाही.
हां, सांगतच नाही,
हां,
फक्त देतो,
फक्त देतो म्हणाले.
फक्त आश्वासन,
हां, नुसतं आश्वासन द्यायला ते.
फक्त आश्वासन देतात का?
हां.
बरं.
माझं रूम भाडं आहे दादा 2 महिन्याचं 10,000 रुपये, तरी पण मी फॅमिली घेऊन राहतो, तरी पण मी अजून 2 महिन्याचं भाडंसुद्धा दिलो नाही त्यांच्या ह्याच्यावर. HRला लाईनवर घ्या म्हणले की त्याने HRला सुद्धा लाईनवर घेत नाहीत. नंबर दिलेला मात्र नंबर सगळा त्याने ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेला आहे HRने. आणि त्यांच्या गाडीचं पेमेंट झालंय नाही झालंय ते मला काहीच माहीत नाही.
हॅलो, चालते, त्यांचा नंबर पाठवा, बघतो मी.
हा दादा,
नंबर पाठवा त्यांचा, बघतो मी.